हे तिरी, या पुस्तकात असं लिहिलंय की कम्प्युटर फक्त अंकांचीच भाषा समजू शकतो, पण मी इथं चित्रपट पाहतो, संगीत ऐकतो, इतके शब्द लिहितो, मग ते कसे समजतात याला? मला वाटतं या पुस्तकात चुकीची माहिती दिली आहे.
ते बरोबर आहे बावळट, तुलाच नाही समजलं ते.
तू सारखं असंच म्हणतोस. सांग बरं, माझं काय चुकलं ते?
ठीक आहे, तुला हे तर माहितीच आहे की वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. उदाहरणार्थ चीनमध्ये चायनीज बोलली जाते.
निहाओ चातिरी निजाओ शर्मा मीन्स जमा पेल मेरी कमाउंट आले हो.
मग मिरी, फ्रेंच व्यक्तीला चायनीज समजणार नाही आणि चायनीज व्यक्तीला तमिळ कळणार नाही. याच पद्धतीनं कम्प्युटरला समजेल अशी स्वतःची एक भाषा आहे आणि यालाच बायनरी सिस्टम्स असं म्हणतात.
पण तिरी, ते तर फक्त 0 आणि 1 हेच अंक वापरतात, सगळेच अंक का नाही?
हे बघ मिरी, 0, 1, 2 असे 9 पर्यंतचे हे अंक डेसिमल सिस्टम म्हणजे दशमान पद्धतीचा अवलंब करतात. या पद्धतीत 10 वेगवेगळी मूल्ये आहेत.
पण आपण आधी पाहिल्याप्रमाणे कम्प्युटरला फक्त बंद आणि चालू इतकंच समजतं.
तेच तर, कम्प्युटरला फक्त 0 म्हणजे बंद किंवा नो चार्ज आणि 1 म्हणजे सुरू किंवा पॉझिटिव्ह चार्ज असं समजतं.
आता मला व्यवस्थित समजते तिरी, सांग.
0 आणि 1 या भाषेलाच बायनरी म्हणतात आणि प्रत्येक 0 आणि 1ला बीट म्हणतात, जो की बायनरी डिजिटचं संक्षिप्त रूप आहे. डिजिटल सिस्टीम मधील डेटाचा हा सगळ्यात छोटा भाग आहे.
म्हणजे तिरी, तुला असं म्हणायचं आहे का की जेव्हा मी कम्प्युटरवरील कुठलंही बटन दाबतो तेव्हा कम्प्युटर ते समजण्यासाठी त्याला 0 आणि 1 मध्ये रूपांतरित करते?
हो, पण दिवसेंदिवस विविध भाषांप्रमाणेच कॅरेक्टर ट्रान्सलेटिंगचे वेगवेगळे प्रकार अस्तित्वात आले आहेत. हे कोड 8 बीटचा सेट वापरतात, जो की 1 बाईटच्या बरोबरीचा आहे. ASCII ही अशीच एक कोडिंग सिस्टम आहे. यात तुम्हाला जर अ लिहायचं असेल तर ते त्याला 0100001 असं रूपांतरित करते. सामान्यतः सर्व मायक्रो कम्प्युटर ही सिस्टम वापरतात.
आणखी किती कोडिंग सिस्टीम आहेत तिरी?
IBM या कम्प्युटर कंपनीने लार्ज कम्प्युटर वापरण्यासाठी EBCDIC नावाची कोडिंग सिस्टीम विकसित केली आहे. ही 1100001 अशा प्रकारे कॅरेक्टर ट्रान्सलेट करते.
आणि त्याचप्रमाणे आपण ही इतर कॅरेक्टरसाठीही पाहू शकतो.
असं आहे. पण तिरी, या बायनरी कोडिंग सिस्टम सगळ्याच भाषांचं प्रतिनिधित्व करतात का? कारण मला चायनीज आणि तमिळ या भाषा इंग्लिशपेक्षा खूप वेगळ्या वाटतात.
मिरी, हीच अडचण चायनीज सारख्या भाषांसाठी यायची. चायनीज सारख्या भाषांमध्ये खूप कॅरेक्टर असतात, त्यामुळे ते अशा कोडिंग सिस्टीमसाठी अवघड जातं. आणि म्हणूनच ASCII आणि EBCDIC सिस्टीमना सपोर्ट करण्यासाठी युनिकोड नावाची कोडिंग सिस्टीम शोधली गेली. पण यामध्ये 8 ऐवजी 16 बिट कोड वापरले जाते.
म्हणजेच तिरी, सर्व कम्प्युटर हे एकमेकांची 0 आणि 1 ही भाषा समजू शकतात.
या पद्धतीचा अवलंब करून हा प्रॉब्लेम कमी केला जात आहे आणि त्यामुळेच तर एका सिस्टीममधून दुसऱ्या सिस्टीममध्ये डेटा ट्रान्सफर करताना आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत नाहीत. पण ASCIIवर काम करणाऱ्या कम्प्युटरमधून EBCDICवर चालणाऱ्या कम्प्युटरमध्ये डेटा शेअर करण्याचा प्रयत्न केला तर म्हणजे
काय घडतंय ते मी कल्पना करू शकतो.
आणि गरज भासली तर काही खास ट्रान्सलेशन प्रोग्राम्स आहेत जे की दिलेला डेटा एका कोडिंग सिस्टीममधून दुसऱ्या कोडिंग सिस्टीममध्ये रूपांतरित करतात.